श्री चैतन्य महाराज पालखीचे पंढरपूरकडे हरिनामाच्या गजरात प्रस्थान. केशव रघुनाथ शिंदे व काळभैरवनाथ ग्रामसंघ मुंबई यांच्या बैलजोडीला मान. श्री क्षेत्र उदापूर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी वारीसाठी श्री चैतन्य महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान हरिनामाच्या व टाळ मृदुंगाच्या गजरात अत्यंत भक्तिमय वातावरणात शुक्रवार दिनांक 28 जून रोजी झाले. या वर्षी पालखी रथाला बैलजोडी जुंपण्याचा मान उदापूर गावातील केशव रघुनाथ शिंदे व काळभैरवनाथ ग्रामसंघ मुंबई यांच्या गुरु माऊली या बैलजोडीस मिळाला आहे. प्रथेप्रमाणे पालखी सोहळा सावता महाराज मंदिराच्या समोरच सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. श्री चैतन्य महाराज पालखी सोहळा हा जुन्नर, आंबेगाव, खेड या तीन तालुक्यातील वारकरी संप्रदाय तसेच जनतेच्या सहकार्याने गेली 65 वर्ष अविरत सुरू असून शुक्रवार दिनांक 28 जून रोजी सकाळी उदापूर येथून विधिवत पूजा झाल्यानंतर हा पालखी सोहळा रथ मिरवणुकीने तुकाराम महाराजांचे गुरु असलेले बाबाजी चैतन्य महाराज यांची समाधीस्थळ असलेल्या ओतूर गावातून वाजत गाजत पायीवारीने पंढरपूर क्षेत्राकडे प्रस्थान झाले.